पंढरीतील तृतीयपंथींनी घेतली पालकमंत्र्यांची भेट. वंचितांचा कैवारी माऊली हळणवर यांनी घडवून आणली ही भेट. पंढरपूर येथे राहण्यासाठी घर नाही, जागा नाही, आम्ही बेवारस जीवन जगतोय म्हणत आज तृतीयपंथी लोकांनी पालकमंत्री महोदयांची भेट घेतली व आपल्या व्यथा मांडल्या. आज सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ गोरे हे पंढरपूर इथं आले असता पंढरपूर शहरातील तृतीयपंथी बांधवांनी वंचित शोषितांचे कैवारी माऊलीभाऊ हळणवर यांना सोबत घेऊन पालकमंत्री महोदयांना निवेदन दिलं की पंढरपूर शहरात तृतीयपंथींची संख्या 25 ते 30 असून हे बेघर आहेत. घरातील लोक दुर्लक्ष करतात, घरी राहू देत नाहीत, घरात त्यांची हेळसांड होत असते. ते आपल्या गुरुच्या घरी राहत असून 10 बाय 10च्या खोलीमध्ये 7 ते 8 लोक राहत असतात. रस्त्यावरती व बाजारात मागून आपला पोटापाण्याचा प्रश्न सोडवत असतात. अत्यंत हालाकीचं जीवन जगतात. त्यांनी मागणी केली, आम्हाला रेशन कार्ड मिळावं, आधार कार्ड मिळावं व सन्मानानं जगता यावं याकरता पंढरपूर शहरात राहण्यासाठी जागा व शासनाकडून घरकुल मिळावं अशी मागणी त्यांनी केली. गोरगरिबांचा, विस्थापितांचा प्रश्न तातडीनं सोडवणारा पालकमंत्री, आपली ख्याती संपूर्ण महाराष्ट्रभर असून अनेक गोरगरिबांना आपण मदत केली, आम्हालाही मदत करा व माणसासारखं जगण्याची संधी द्या अशी विनंती केली. त्यावेळी आमदार जयकुमार गोरे भाऊंनी आस्थेने त्या तृतीयपंथी बांधवांची चौकशी केली, सर्व ऐकून घेतले, नक्कीच आपल्या प्रश्नावर मार्ग काढण्याचं आश्वासन दिलं. यावेळी माऊलीभाऊ हळणवर यांच्यासह परसू पवार, सीमा माने, वैष्णवी वाघमारे, वैशाली शिरसट, नगमा गायकवाड, सोनाली साबळे, नीता माने, आयशा माने हे उपस्थित होते.